नमस्कार मित्रांनो, कथेमध्ये आपलं स्वागत आहे. तिला त्याचं नाव माहिती नव्हतं. ती त्याच्या नजरेने गोंधळून गेली. समोर टेबलवर पाहिलं, त्याच्या नावाची नेमप्लेट होती. त्यावर त्याचं नाव होतं सौरव बॅनर्जी. मिस्टर बॅनर्जी, मैथिली म्हणाली. येस सुंदरी, सौरव म्हणाला. Excuse me. Maithili shock झाली. तो भानावर आला. प्लीज बसून घ्या. सौरव म्हणाला. काल तू तिथे नव्हतीस. मी तुला माझी ओळख करून देतो. मी सौरव बॅनर्जी आहे. मी इटलीच्या ब्रांचमध्ये काम करत होतो. मी भारतीय असल्याने आणि आमच्या व्यवस्थापनाला भारतीय टीमसाठी कोणतीतरी भारतीय व्यक्ती हवी होती, म्हणून त्यांनी माझी बदली केली. कालपासून मी भारतीय टीमचा रिक्रुटमेंट डायरेक्टर आहे. सौरव म्हणाला. ओ ओके. मी तुझा परफॉर्मन्स रिपोर्ट पाहिला. तू रजेवर होतीस, तरीही तू चांगलं परफॉर्म केलं, त्यामुळे मला तुझे अभिनंदन करायचे होते. त्याने हँडशेक करण्यासाठी हात पुढे केला. Thanks mister Banerjee. तिने नाईलाजाने त्याच्या हातात हात दिला. त्याने हसून तिच्याकडे पाहिलं. त्याने तिचा हात सोडला नव्हता. तिने हाताकडे पाहिलं. त्याने तिच्या हातावरची पकड घट्ट केली अन अलगद तिचा हात दाबला. तिला वेगळं वाटलं. तिने झटकन त्याच्या हातून हात सोडवून घेतला आणि त्याला न सांगता तिथून पळून बाहेर आली. सुंदरी, तो तिला जाताना पाहून हसत गालात पुटपुटला. ती बाहेर येऊन तिच्या डेस्कवर बसली. त्याने हसून तिचा हात का दाबला ते कळलं नव्हतं. तिला ते आवडलं नव्हतं. थोड्या वेळाने देवने तिला लंचसाठी बोलावून घेतलं. दादा देव, माझ्यासोबत हँडशेक करा, मैथिली म्हणाली. काय झालं? देव म्हणाला. प्लीज करा ना. त्याने तिचा हात हातात घेऊन हँडशेक केला. तर ते थोडासा दाबा, मैथिली म्हणाली. व्हॉट? देवने नकडून विचारलं. थोडासा प्रेस करा ना माझा हात, मैथिली म्हणाली. पण का, काय झालं? देव विचारतो. ते असंच, करा ना प्रेस, तिने अडखळत म्हटलं. त्याने थोडासा प्रेस केला. तिला काही वेगळं जाणवलं नाही. तिने हात सोडवून घेतला. परत त्याला सेम प्रोसेस करायला सांगितली. तू असं का वागत आहेस? देव विचारतो. का काही नाही, तर ते दुःख हातात आहे. What? Are you okay? You said दुःख हातात आहे? देव विचारतो. तर ते ते चुकून म्हटलं असेल, मला हात दुखत आहे म्हणायचं होतं. क्या हुआ? कुछ लगा क्या? खुद का ख्याल क्यों नहीं रखती हो तुम? मला बघू दे. तो काळजीने तिचा हात पाहत होता. अहो काही नाही झालं. मग मला भूक लागली, चला ना आपण जेवण करू. तिने हात सोडवून विषय बदलवला. त्याला ती काहीतरी लपवत आहे असं वाटत होतं. तू घाबरलेली दिसतेस, काय झालं? त्याने परत काळजीने विचारलं. मम्मी आणि स्केअर्ड न नाही, मग मी तर एकदम ठीक. I am all right. तुम्ही मला आज नेहमीसारखं विचारणार नाही का मी काय काय केलं ते? तिने परत विषय बदलला.
हं, आज काय केलं तू? देव म्हणाला. तिने आज काय काय केलं ते सांगितलं. तिने सौरवबद्दल त्याला सांगितलं. फक्त त्याने तिचा हात हातात घेऊन दाबला ते सांगितलं नाही. त्याला जेसिकाची रिप्लेसमेंट म्हणून सौरवने जॉईन केलं ते माहिती होतं. सौरव रिक्रुटमेंट डायरेक्टर होता, ती ज्युनियर रिसोर्स होती. त्याला तिला बोलायची काही गरज नव्हती. काही काम असेल तर तो तिच्या मॅनेजरला कळवून ते पूर्ण करून घेऊ शकत होता किंवा ॲप्रिशिएट पण करायचं असेल तर मेलवर किंवा सगळ्यांसमोर करू शकत होता. त्याचं तिला असं अचानक केबिनमध्ये बोलावणं त्याला अजिबात पटलं नाही. आजच मैथिलीचं वागणं आणि सौरवचं तिला एकटं केबिनमध्ये बोलवणं खटकलं होतं. सौरवचा हेड डायरेक्टर देव त्याला रिपोर्ट करत होता. देव त्याचा हेड होता. त्याने त्याच्याबद्दल माहिती काढायचं ठरवलं. अहो मी जाऊ? तो विचार करत होता म्हणून तिने त्याचा हात घेऊन विचारलं. हं, काळजी घे, घाबरू नकोस, मी नेहमी तुझ्यासोबत असेल. और प्लीज फॉर गॉड सेक कुछ भी मत छुपाओ मुझसे, त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हटलं. हो बाय. ती तेथून निघून गेली. तिला तिचं कळत नव्हतं त्याला काय सांगणार म्हणून. तिने त्याला सांगायचं टाळलं. जेसिकाने आज सुनीतला भेटायचं ठरवलं. ती त्याच्या बंगलोवर गेली. तिने बाहेरून पाहिलं. खूप सुंदर बंगलो होता त्याचा. तिने बेल वाजवली आणि चेहऱ्यासमोर बोक्वेट पकडला. सुनीतने दार उघडलं. समोरच्या व्यक्तीचा चेहरा दिसत नव्हता. तू कोण आहेस? सुनीत म्हणाला. सुनीत तिने त्याच्या हातात चीट दिली. तुमने जिसे बेइंतहा प्यार किया, जज जेसिका. पण हे कसं शक्य आहे? सुनीत म्हणाला. त्याने तिच्या चेहऱ्यासमोरचा बुके दूर केला. समोर जेसिका होती. तिला तिथे त्याने कधीच एक्सपेक्ट केलं नव्हतं. What an pleasant surprised. त्याने इमोशनल होऊन तिला टाईट हग केलं. तिने पण त्याच्या पाठीवर हात ठेवला. काही वेळाने त्याच्या लक्षात आलं. तो बाजूला झाला. मुझे अंदर नहीं बुलाओगे? जेसिका म्हणाली. सॉरी, प्लीज कम, सुनीत म्हणाला. तिने आतून पाहिलं. त्याचा बंगलो खूप सुंदर अँड मॉडर्न होता. थोडंसं फॉर्मॅलिटी झाल्यानंतर तिने मुद्द्याला हात लावला. सुनीत, तू माझ्याशी लग्न करशील का? तिने त्याचा हात हातात घेऊन डायरेक्ट विचारलं. हा त्याच्यासाठी दुसरा धक्का होता. तो शॉक होऊन तिला पाहत होता. सुनीत, तिने हाताने त्याला हलवून भानावर आणलं. त्याने गोंधळून तिच्याकडे पाहिलं. Will you marry me? Jessica म्हणाली. हे कसं शक्य आहे? सुनीत म्हणाला. होय, हे शक्य आहे. मला वाटतं की तू माझ्यासाठी योग्य आहेस. मला माझं पूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं आहे.
जेसिका म्हणाली. तुम देव से प्यार करती हो ना? सुनीत तिला म्हणतो. हम्म, उसने ही मुझे समझाया. मैंने हमेशा तुम्हें इग्नोर किया. I am really sorry for that. अब मुझे कुछ नहीं चाहिए. तुम मुझे प्यार करते हो, वो मेरे लिए बहुत है. मुझे भी एक दिन तुमसे प्यार हो ही जाएगा. जेसिका म्हणाली. बट देव? सुनीत म्हणाला. देवकडे आधीच कोणीतरी मौल्यवान आहे. जेसिका म्हणाली. और देव ने ही मुझे समझाया, तुम जिसे प्यार करती हो वो इम्पोर्टेंट नहीं है, जो तुम्हें प्यार करेगा वो ज़रूरी है. मैंने बहुत सोचा और मुझे वो बात सही लगी. मुझे लगा तुम मुझे लाइफ टाइम खुश रखोगे. जेसिका म्हणाली. बोलो ना, क्या तुम मुझसे शादी करोगे? जेसिका त्याने हसून इमोशनल होऊन होकार दिला. त्याचा चेहरा पाहून तिला वाईट वाटलं. तिने त्याला खूप वाट पाहायला लावली होती. तिने त्याचा हात हातात घेऊन त्याच्या बोटात अंगठी घातली. तो खूप जास्त इमोशनल झाला. एवढ्या दिवसाचा दुरावा दूर राहून थोडी ना भागणार होता. Can I kiss you? त्याने तिला विचारलं. तिने हसून पुढे होऊन त्याच्या ओठांवर ओठ ठेवले. आज त्याची वाट संपली होती. तो तिला डीप किस करत होता. थोड्या वेळाने ती त्याच्या बाजूला झाली. बहुत इंतजार कराया ना मैंने. एक दिन मैं तुम्हें तुमसे ज़्यादा चाहूंगी. मैं मॉम डैड को कॉल करके अपने बारे में बताती हूँ. जेसिका म्हणाली. जेसिकाने लाजून म्हटलं. मैथिली सेजलसोबत कॅफेटेरियामध्ये आली. तिने तिला सगळं सांगितलं. अगं, तुझा गैरसमज झाला असेल किंवा त्याच्या हातून चुकून हात दाब दाबला गेला असेल. सेजल म्हणाली. मी देवला पण तसंच करायला सांगितलं, मला वेगळं वाटलं नाही. मैथिली थांब, आपण परत चेक करू. सेजल म्हणाली. म्हणजे? आदित्य इकडे ये. तिने आदित्यला हाक मारली. आदित्य त्यांच्या जवळ आला. सेजलने त्याला मैथिलीला हँडशेक करायला सांगितलं का? त्याने नकळून विचारलं. का? ए भाऊ, का कसं आणि केव्हा विचारू नको, पटकन तिचा हात हातात घे. सेजल म्हणाली. त्याने मैथिलीचा हात हातात घेतला. आता थोडासा प्रेस कर. सेजल म्हणाली. तुमची तब्येत ठीक आहे ना? त्याने दोघींकडे पाहून विचारलं. तू करत आहे की नाही? सेजल म्हणाली. सेजलने कमरेवर हात ठेवून विचारलं. करतो माते, फक्त देवसरांनी बघू नये मला, उगीच मी फसेल. आदित्य म्हणाला. त्याने मैथिलीचा हात परत हातात घेऊन दाबला. तिने मैथिलीकडे पाहिलं आणि डोळ्यांनी इशारा केला. मैथिलीने नाहीमध्ये मान हलवली. तुमचं काय चालू आहे आता तरी सांगा. आदित्य म्हणाला. का काही नाही, तर ते मैथिलीला हँडशेक कसं करायचं ते सांगत होते, बाकी काही नाही. आता ती शिकली, तू जा, आल्याबद्दल thank you. Sejal म्हणाली. सेजलने त्याला परत पाठवलं. चिनू, तुला चुकीचं वाटलं का? सेजलने तिला विचारलं नाही.
मैथिली, मग असेल त्याच्यात काही गडबड. त्याने परत काही केलं तर मला सांग. आपण त्या बागडबिल्ल्याची व्यवस्था करू, सेजल म्हणाली. हो, thank you Seju, Maithili म्हणाली. टेन्शन घेऊ नको, मी आहे तुझ्यासोबत. Sejal, you are the best, मैथिलीने तिला हग केलं. मग माझी एकुलती एक गोड बेस्ट फ्रेंड आहे मी. तुझ्यासाठी काहीही करू शकतेच ना. Thank you very much, मैथिलीने हसून म्हटलं. बस झालं, लॉग आउट करू आता. वरुण कॉल करत आहे, सेजल म्हणाली. मी त्यांना वरुण जीजू म्हणू का? मैथिली म्हणाली. मैथिली सेजलने डोळे मोठे करून पाहिलं. मैथिली हसून दात दाखवत होती. खूप खोटकर झालीस हा तू, सेजल म्हणाली. जा बाबा, जीजू वाट पाहत आहे, बाय. ती तिथून पळून तिच्या डेस्कवर गेली. ही पण ना काहीही बोलते. सेजल लाजून खाली निघून आली. मैथिली पण देवसोबत निघून आली. दुसऱ्या दिवशी तिने वेळेवर लॉग इन केलं. सौरव सौरव तिला आतून पाहत होता. पाहता क्षणी आवडली होती ती त्याला. आज पण त्याची तिच्यावर नजर होती, हटतच नव्हती. लंच ब्रेक नंतर त्याने तिला परत बोलावून घेतलं. ती घाबरत सेजलकडे आली. सेजल, त्याने मला परत बोलावलं, मैथिलीने घाबरून म्हटलं. हा बागडबिल्ला का असं करतोय? त्याला नेहमी तुझ्यासोबतच का काम असतं? त्याला काही काम असेल तर त्याने आपल्या लीडकडे सांगायला पाहिजे ना. उगीच कशाला बोलवतो काय माहीत. मला तर हा डोक्यावर पडलेला दिसतोय, तिने मैथिलीकडे पाहून म्हटलं. तिचा चेहरा घाबरलेला वाटत होता. जाऊ दे, तू जा, बघ काय म्हणतो ते, सेजल म्हणाली. ती नाईलाजाने गेली. तिने नॉक केलं. त्याने आत बोलावलं. आज पण तो तिच्याकडे पाहत होता. तिला कम्फर्टेबल वाटत नव्हतं. Mister Banerjee, please tell me, Maithili म्हणाली. काल तू माझ्या परवानगीशिवाय माझी केबिन सोडलीस. तो काल तिथून पळून गेल्यामुळे म्हणाला. I am sorry for that, Maithili म्हणाली. मला तुझ्याकडून जास्त ऑफर हवे आहेत, सौज सौरव म्हणाला. किती? मैथिलीने विचारलं. सिक्स. पण माझ्या मॅनेजरने तीन करायला सांगितलं. तुझ्या माहितीसाठी तुझा मॅनेजर मला रिपोर्ट करतो म्हणून मी सांगितलं. ते ऐकण्यात तुझं चांगलं आहे, तो कडक आवाजात बोलला. मैथिली त्याच्या आवाजाने घाबरली. आशा आहे तुला कळलं असेल, सौरव म्हणाला. येस, मैथिलीने घाबरून होकार दिला. Good, it's better for you. त्याने परत तिच्या हातावर हात ठेवला. मैथिली घाबरली. तो तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहत होता. त्याने त्याची पकड घट्ट केली. तिने झटकन त्याच्या हातून हात सोडवून घेतला आणि तिथून निसटली. मला वाटत नाही ती इतर मुलींसारखी असेल, तो गालात हसत मनात म्हणाला. मैथिली घाबरून तिच्या डेस्कवर येऊन बसली. पळत आल्यामुळे श्वास चढला होता. तिने पटपट तिचं काम आवरलं. लवकर परत जायचं होतं. दोन तीन वेळा देवला कॉल करून झाला.
त्याचा फोन मिस अहुजाकडे होता. तो मीटिंगमध्ये होता. एक एक करून तिचे कलीग्स परत जात होते. सेजलची बस होती म्हणून ती पण निघून गेली. त्याची मीटिंग झाल्यानंतर मिस अहुजाने मैथिलीने बरेचदा कॉल केले म्हणून त्याला सांगितलं. त्याने तिला कॉलबॅक केला. अहो चला ना लवकर, तिने त्याचा कॉल रिसीव्ह करून म्हटलं. खाली ये, देव म्हणाला. ती आवरून खाली जाऊ लागली. मिस मैथिली, सौरवने मागून तिला आवाज दिला. बागडबिल्ला, ती तोंडातल्या तोंडात पुटपुटली. ती तशीच थांबली. तो तिच्याजवळ आला. तू कुठे जात आहेस? सौरव विचारते. घरी, मैथिली म्हणाली. मला तुझी मदत हवी आहे. माझ्या कॅबिनमध्ये ये, सौरव म्हणाला. ती काहीच बोलली नाही. तू येत आहेस बरोबर? त्याने तिचा हात हातात घेतला. तिने पटकन तिचा हात मागे घेतला. लॉगआउट सहा वाजता करतात. आता सव्वा सहा झाले आहेत. मला जावं लागेल, मैथिली म्हणाली. मैथिलीने हिंमत एकटवून म्हटलं. त्याच्या उत्तराची वाट न पाहता ती तिथून निसटली. त्याला नाही ऐकायची सवय नव्हती. त्याला आजपर्यंत एकाही मुलीने टाळलं नव्हतं म्हणून त्याला राग आला. त्याचे डोळे रागात लाल झाले. ती घाबरून खाली पळत आली. देव तिची पार्किंग एरियामध्ये वाट पाहत होता. तिने त्याला घाबरून मिठी मारली. श्वास चढला होता. पार्किंग एरियामध्ये थोडे एम्प्लॉईज होते. ते त्यांच्याकडे पाहत गालात हसत होते. काय झालं? सगळं ठीक आहे? त्याने काळजीने तिच्या पाठीवर हात फिरवत विचारलं. ती काहीच बोलली नाही. त्याला घाबरून आणखी घट्ट बिलगली. बच्चा, क्या हुआ? तुम ठीक हो? त्याने तिला दूर करून प्रेमाने विचारलं. तर ते बागडबिल्ला, तिने मागे हात दाखवत म्हटलं. व्हॉट? त्याने नकळून विचारलं. ती भानावर आली. मग मला घरी जायचंय. मला लवकर लेट होत. ती आत जाऊन बसली. मला प्रकर्षाने वाटतं की ती काहीतरी लपवत आहे. मला ते लवकरच शोधून काढावं लागेल, देव म्हणाला. त्याने घरी जाऊन बोलायचं ठरवलं. तो ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. विलाला आल्यानंतर त्याने तिला फ्रेश होऊ दिलं. तिच्यासाठी हॉट मिल्क चॉकलेट पावडर टाकून मागवलं. ती फ्रेश होऊन आली. मिररसमोर विचार करत बसली होती. हे घे, त्याने तिला ग्लास दिला. तिचं लक्ष नव्हतं. त्याने ग्लास टेबलवर ठेवला. तिचे दोन्ही हात हातात घेतले. तिने त्याच्याकडे पाहिलं. मुझे सब सच सुनना है, देव म्हणाला. मतलब? मैथिली विचारते. क्या हुआ है? Why are you scared? देवने विचारलं. न नाही मग मी कुठे मग मी नाही, ती अडखळत म्हणाली. त्याला खात्री झाली, नक्कीच काहीतरी आहे जे तिला त्रास देत आहे. कुछ हुआ है? किसी ने कुछ बोला है?
देवने विचारलं. तिने नाहीमध्ये मान हलवली. कोई तंग कर रहा है? देव तिच्या डोळ्यासमोर सौरवचा चेहरा आला. तिने घाबरून त्याच्या छातीत तोंड लपवलं. Something is bothering you? I will find it out. त्याने तिच्या भोवतीची मिठी घट्ट करत मनातच म्हटलं. परवा आपण स्टटगार्डला जाणार आहोत, देव म्हणाला. देवचा मित्र सेर्गीचं लग्न होतं. सेर्गी त्याचा कॉलेज बडी होता, तसेच ते बिझनेस फ्रेंड्स पण होते. देव इन्व्हायटेड होता. का का? मैथिली विचारते. माझा मित्र सेर्गीचे लग्न आहे. मग मला नको. Baby, he also invited you. He know we are dating. तिला जायची इच्छा नव्हती, तरीही तो तिला शॉपिंगसाठी घेऊन आला. त्याला तिला तिच्या कम्फर्ट झोनमधून थोडंसं बाहेर काढायचं होतं. नको ना मला, बोर होईल तिथे. ती टाळायचा प्रयत्न करत होती. No worries, I will be there. मी तिथे राहणार. तुम्ही बिझी असणार ना? मैथिली म्हणाली. It's wedding, business party नहीं है. मैं बिझी नहीं रहूंगा. थोड़ी देर ही जाएंगे और मैं तुम्हारे साथ ही रहूंगा. वैसे भी आदत डालो, हमेशा ऑफिशियल पार्टीज रहती है. शादी के बाद मैंने हर बारी तुम्हें साथ लेके जाना सी. देव म्हणाला. तिने हसून पाहिलं. पार्टीची थीम व्हाईट फॉर विमेन आणि ब्लॅक सूट मेनसाठी होता. तुम्हें शॉर्ट पहनना है या लॉंग? देव म्हणाला. मग मला नको, मी घालेल, माझ्याजवळ व्हाईट ड्रेस आहेत, मैथिली म्हणाली. मैथिली जल्दी बताओ, I know you have it but still बताओ. हे खूप कॉस्टली आहेत, नको मला, मैथिली म्हणाली. तिच्यासाठी व्हाईट ड्रेस दाखवा. देव तिथल्या स्टाफने व्हाईट वन पीस दाखवले. तो एक एक तिला लावून पाहत होता. ती नको नको म्हणत होती. त्याला एक लॉंग आणि एक शॉर्ट ड्रेस निवडला. त्याने दोन्ही पॅक करायला सांगितले. त्याने त्याची शॉपिंग केली. शॉपिंग करून बाहेरून जेवण करून दोघे परत आले. ती दमली होती, लगेच झोपी गेली. देवने सौरवच्या लीडसोबत डिस्कस केलं आणि इनडायरेक्टली त्याला ज्युनियर रिसोर्सला डायरेक्ट काही विचारायचं नाही ते समजवायला सांगितलं. सौरवच्या मॅनेजरने त्याला डायरेक्ट कोणत्याही ज्युनियर रिसोर्ससोबत कनेक्ट करायला मनाई केली, म्हणून त्याने तिला बोलावलं नाही. दुरूनच तिला पाहत होता. तिने पूर्ण दिवस भीत भीत काम केलं आणि लवकर देवसोबत निघून आली. पुढचे भाग ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.